गेले काही दिवस कलकत्ता, बदलापूर आदी ठिकाणच्या महिलांवरील अमानुष अत्याचाराच्या अंगाचा थरकाप करणाऱ्या बातम्या समोर येत आहे. सामूहिक बलात्कार, महिलांची हत्या, अल्पवयीन मुलीवर अत्याचार अशा भयंकर घटना देशभर घडत असल्याने समस्त महिला मंच वणी यांच्या वतीनं पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलं. या घटनांमुळे सर्वसामान्य महिला अत्यंत भयभीत झालेल्या आहेत. आपल्यावर झालेला अन्याय लोकलज्जतेमुळे उघडपणे सांगूही शकत नाही. न्यायासाठी कुठे जायचं असा प्रश्न उभा राहिला. न्यायदात्याच्या अपेक्षेने ज्यांच्याकडे पाहते ती सर्व यंत्रणाच पुरुषप्रधान असल्याने कोणाकडे गाऱ्हाणे सांगायचे हा प्रश्न सामान्य महिलांमध्ये पडला. विषय जाहीर केला तर राजकारणी लोक त्यानेच राजकारण करतात. मोर्चे, बंद, तोडफोड अशा मार्गांनी कधी न्याय मिळतो का? आपली पोळी भाजण्याचे आणि आगीत तेल टाकण्याचे काम करत असतात. असे असल्याने वणी येथील महिलांच्या वतीने निवेदनाद्वारे पोलिसांना विनंती करण्यात आली. अशा प्रकारच्या घटनांमध्ये आपण कृपया त्वरित लक्ष घालावे, तक्रार त्वरित नोंदवून घ्यावी आणि महिलांना न्याय त्वरित मिळवून द्यावा आणि संबंधित गुन्हेगारांना शोधून त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल अशी कलमे लावावीत आणि या बाबतीत कोणाच्याही दबावाला भीक घालू नये. आपल्याकडून महिलांच्या सुरक्षेची कायमची हमी मिळेल अशी खात्री आहे, असं निवेदन यावेळी देण्यात आलं. याप्रसंगी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुनील पाटील यांना हे निवेदन देण्यात आलं. सौ बबिता सूर्यवंशी, कौशल्य पवार, मीनाजी शेख, नगमा शेख, आशा भोये, कुसुम कोते, सोनाली गांगुर्डे, वात्सल्य आधार आश्रमातील काही तरुणी उपस्थित होते. Uttar Maharashtra News Networkसाठी सतीश इंद्रेकर, वणी.